श्री सिद्धनाथ नागरी आघाडीमध्ये दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, राष्ट्रीय समाज पक्ष यांनी एकत्र येऊन आघाडी केली, ज्यामध्ये माजी मंत्री महादेवराव जानकर साहेबांनी पुढाकार घेतला. आम्ही सर्वजण त्याचा भाग आहोत. ही आघाडीमध्ये महत्त्वाचे तीन सूत्रीवरती आम्ही काम करतोय. म्हसवड नगरपालिका आपल्या सगळ्यांना माहिती आहे, सगळ्यात जुनी नगरपालिका आहे, पण मूलभूत गोष्टीसुद्धा त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेल्या नाही. यामध्ये लोकांना सुरक्षितता उपलब्ध करून देणं, त्याचबरोबर स्वाभिमानानं म्हसवडकरांना जगता येईल अशी परिस्थिती निर्माण करणं आणि सर्वांगीण विकासासाठी ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या उपलब्ध करून द्यायचा आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे. मूलभूत ज्या सुविधा आहेत त्याच्यामध्ये पिण्याचं पाणी खरं महत्त्वाची सुविधा आहे, ती इतक्या वर्षानंतर सुद्धा आज तो प्रश्न सुटलेला नाही. ज्या ज्या ठिकाणी आम्ही जातोय त्या ठिकाणी महिला त्या वेदना व्यक्त करतात, नाराजी व्यक्त करतात आणि सांगतात की आम्ही किती दिवस अशा पद्धतीनं पाण्यासाठी वाट बघत बसायची. म्हणजे मूलभूत पाण्याचा प्रश्न आहे, त्यासाठी महिलांनी किंवा नागरिकांनी याचना करावी याच्या इतकं दुर्दैव काय असू शकत नाही. आजही दहा दिवसांनी पंधरा दिवसांनी पाणी येत आहे आणि लोखंडे वस्तीला मी गेलो होतो, त्या ठिकाणी वॉटर ट्रीटमेंट प्लॅन्ट झाला आहे, पण वॉटर ट्रीटमेंट प्लॅन्टमध्ये पाणी कधीच गेलं नाही. काजी वकील त्या ठिकाणी मी बोललो त्यांच्याशी, तिथं वॉटर मीटर बसवले, वॉटर मीटरचे पैसे वसूल करण्यात आले अकरा बाराच्या दरम्यान, दोन हजार अकरा बाराच्या दरम्यान, पण त्या वॉटर मीटरमध्ये पाणी कधी गेलं नाही. अशी जी परिस्थिती आहे त्याला जनतेच्या प्रश्नांना उत्तर देण्याची आवश्यकता आहे आणि ती सत्ताधाऱ्यांनी उत्तरं द्यायला पाहिजेत, कारण ही व्यथा आहे जन जनतेची आणि ते व्यथा आहे त्याला उत्तरं द्यायला पाहिजेत अशी आमची मागणी आहे. त्याचबरोबर गटाराची व्यवस्था नीट नाही, रस्त्यांची प्रचंड दुरावस्था आहे. मग कोट्यावधी रुपयाची कामं, विकास कामं केली म्हणतायत, मग ही विकास कामं गेली कुठं असा लोकांचा प्रश्न आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे म्हसवडकरांना की श्री श्री सिद्धनाथ नागरिक आघाडीचे उमेदवार, थेटचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार श्रीमती सौ भुवनेश्वरी तेजसिंग राजेमाने आणि इतर सर्व आमचे उमेदवार यांना आपण बहु बहुमत मतांनी भोगस मतांनी निवडून द्यावं अशा प्रकारची आपल्याला विनंती करतो.